ठिकाणी जे आपल्या गृहाचं नाव आहे त्याचं अनावरण करणार आहोत आणि त्याकरिता या ठिकाणी सर्व मान्यवरांना विनंती आहे की आपण तिकडे जायचं आहे.
या ठिकाणी घराच्या नावपाटीचे या ठिकाणी अनावरण होणार आहे आणि त्यासाठी मी हिराबाई काशीनाथ वाठोरे आणि विजयमाला विजय वाठोरे यांनी समोर यायचं आहे आणि या नावपाटीच्या घराच्या नावपाटीचे अनावरण करायचे आहे. बघूया काय नाव आहे ते घराचं. हा, तथागत भगवान गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराने प्रभावित होऊन या ठिकाणी शिक्षण क्षेत्रामध्ये फार मोठी भरारी घेऊन सन्माननीय विजय वाठोरे साहेब यांनी या ठिकाणी हे घराचं या ठिकाणी आपल्या परिसरामध्ये बांधलेलं आहे आणि त्यानिमित्ताने हिराबाई काशीनाथ वाठोरे आणि विजयमाला विजय वाठोरे हे या घराचं नाव पाटीचं उद्घाटन करण्यात जोरात. राजगृह, राजगृह, राजगृह. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या घराचे नाव सुद्धा राजगृह होते. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे तथागत भगवान बुद्धाच्या काळामध्ये क्रांतीचा विचार फैलवणारा, बुद्धाचा विचार फैलवणारा सर्वात विचाराचा डेपो जो होता असे एक शहर होतं बुद्धाच्या काळामध्ये, तथागतांच्या काळामध्ये. त्या तथागतांच्या काळामध्ये जे शहर होतं त्या शहराचं नाव राजगृह होतं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घराचे सुद्धा राजगृह नाव होतं आणि त्यांच्याच विचारातून आम्ही प्रेरित होऊन या ठिकाणी या घराच्या नावपटीचं उद्घाटन झालेलं आहे. राजगृह हिराबाई काशीनाथ निवास, हिराबाई काशीनाथ निवास विजय वाठोरे साहेबांच्या आई आणि वडील यांच्या दोघांचंही नाव या ठिकाणी या घराच्या नाम प्लेटवर टाकण्यात आलेलं आहे. राजगृहासाठी आपण जोरदार सगळ्यांनी एकदा टाळ्यांनी स्वागत करावं. तथागत भगवान गौतम बुद्धांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.